काळ्या खाऊ खातो का? खाऊ हो देऊ, खाऊ देऊ तुला? काय देऊ? बिस्किट देऊ? बिस्किट देऊ? देऊ. आणि आज आपण वाट बघत आहोत कावळा बोलण्याची आणि भाऊ सुद्धा आलेले आहे. यांचं सुद्धा एक युट्यूब चॅनल आहे. कोणतं चॅनल आहे तुमचं?
Pradeep Patil active life.
अच्छा, तर त्यांनी सुद्धा खूप चांगलं काम केलेलं आहे. कारण बरेच कमेंट आपण बघितले की या परिवाराला सुद्धा कोणीतरी युट्यूब चॅनल काढून द्या, तर हे भाऊ समोर आलेले आहेत आणि त्यांनी त्यांना युट्यूब चॅनलला खोलून दिलेला आहे. तर असंच भरभरून प्रेम त्या युट्यूब चॅनलला सुद्धा द्या. बोलका कावळा असं या युट्यूब चॅनलचं नाव असणार आहे आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे डिस्क्रिप्शन मध्ये आपण त्याची लिंक देणार आहोत. आणि इकडे बघताय तुम्ही कावळा आलेला आहे.
तर नमस्कार मित्रांनो, आज मी त्या फॅमिलीसोबत आहे का ज्यांनी एक पंधरा दिवसाचं एक छोटंसं पिल्लू, कावळ्याचं पिल्लू ह्याला झाडाखाली पडलेलं असताना तिथून उचलून आणलं आणि त्याला लहानाचं मोठं केलं आणि आज तो कावळा ज्याचं नाव आहे काळ्या, तो साधारणतः तीन वर्षाचा झाला आहे आणि मागील लगभग एक महिन्यापासून तो आता बोलायला शिकला आहे. म्हणजे जसं आपण तर बघितलं का पोपट आपण जेव्हा घरामध्ये पाळतो तर तो पोपट काही कालांतराने आपले शब्द हे उच्चारायला सुरुवात करतं, त्याच पद्धतीने कावळा सुद्धा आता बोलायला लागलाय. ही न्यूज एक आश्चर्यचकित करण्यासारखी आहे, कारण माझ्या आयुष्यामध्ये अद्यापपर्यंत मी तर अशी न्यूज कधी ऐकली नाही का कावळा हा बोलू शकतो. परंतु जर सातव्या आजोबानंतर जर आठवा आजोबा आपण जर बघायला गेलो तर कावळा हा बोलायला लागलाय आणि ही एक निसर्गाची किमया समजा का अशा गरीब कुटुंबामध्ये तो कावळा तीन वर्षापूर्वी भेटला आणि त्यांनी लहानाचं मोठं केलं. एक आपलं छोटं बाळ असतं, त्या बाळाला आपण जसं लहानाचं मोठं करतो, त्याला खायला देतो, आपण त्याला बोलायला शिकवतो, त्या पद्धतीने ह्या पूर्ण फॅमिलीने हालाकीच्या परिस्थितीमध्ये त्या एक छोट्याशा कावळ्याला लहानाचं मोठं केलं आणि आता कावळा तो बोलू लागला आहे. आणि हे खरंच आश्चर्यचकित करणारी बाब आहे. आणि अक्षरशः ह्यांचं जेव्हा तो व्हिडिओ एक युट्यूबर आहेत मानसी पाटील आणि प्रितेश पटेल ज्यां जे न्यूज नेटवर्कचं एक चॅनेल चालवत आहेत, त्यांच्या मार्फत जेव्हा हे व्हिडिओ व्हायरल गेलं आणि जेवढे पण टी व्ही न्यूज चॅनल्स वगैरे आहेत ह्यांना खूप मिलियन्समध्ये व्ह्यूज वगैरे आले आणि काही मंडळींनी या गरीब कुटुंबाला थोडीफार मदत सुद्धा केली आहे. परंतु हा व्हिडिओ बनवण्यामागचा हेतू हाच आहे का तुम्हाला जर डेलीचे बोलणाऱ्या कावळ्याचे व्हिडिओ बघायचे असतील तर ह्या फॅमिलीला एक संधी द्या, कारण आज त्यांच्या कुटुंबामध्ये ही जी परिस्थिती तुम्ही बघताय, ही परिस्थिती जर बदलवायची असेल, ही देवाची किमयाच आहे का त्यांनी त्या छोट्याशा कावळ्याला तुमच्या आमच्या घरामध्ये न देता ह्या छोट्याशा कुटुंबामध्ये, गरीब कुटुंबामध्ये त्याला पालन पोषणासाठी दिलं आणि तो बोलायला लागलाय. तर आपल्याला शक्य कदाचित आपल्याला पैसे देता येणार नसतील तर काही हरकत नाही. ह्या लोकांनी आता स्वतःचं यूट्यूब चॅनेल ओपन केलेलं आहे, बोलणारा कावळा. जर तुम्हाला यूट्यूबवर सर्च करायचं असेल तर कदाचित हे चॅनेल आताच नवीन ओपन करून दिलेलं आहे. तर ॲट the rate बोलणारा कावळा मराठीमध्ये तुम्ही जर टाकलात तर साधारणतः लगेचच तुम्हाला बोलणारा कावळा हा यूट्यूब चॅनेलची लिंक तुम्हाला तिथे येईल. तर तुम्ही त्यांना खूप प्रेम दाखवायचं आहे, त्यांना सबस्क्राईब करायचं आहे आणि जो कावळा बोलतोय त्याचं तुम्ही डेलीच्या डेली व्हिडिओज ह्यांच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही पाहू शकताय. तर सर्वांची रिक्वेस्ट आहे, तुम्ही पण थोडी रिक्वेस्ट करा. रिक्वेस्ट करतोय आम्ही सर्व तुम्हाला, माझे जेवढे वन मिलियन सबस्क्रायबर आहेत आणि जे मानसीताई ज्यांनी आता व्हिडिओ बनवला होता, कदाचित त्यांच्या चॅनलचे पण तुम्ही सबस्क्रायबर असाल तर त्यांच्या चॅनलच्या लिंकच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण तुम्हाला ती लिंक भेटून जाईल. तर जसं त्यांना त्यांच्या व्हिडिओला तुम्ही प्रेम दाखवलात, त्यांच्या चॅनलला तुम्ही जसं प्रेम दाखवलात, तसंच ह्यांचं जे यूट्यूब चॅनल आता ओपन केलेलं आहे बोलणारा कावळा, ह्या चॅनल्सला सुद्धा तुम्हाला तसंच प्रेम दाखवायचं आहे. आणि बोलणारे कावळ्याचे नवनवीन व्हिडिओ बाकी यूट्यूबरच्या चॅनल्सवर तर तुम्हाला मिळतच राहतील, परंतु ह्यांच्या चॅनल्सवर डेलीच्या डेली बोलणाऱ्या कावळ्याच्या आई भाकरी भाजत असताना तो काय म्हणतो, बाबा काम करत असताना तो काय म्हणतो, झाडा शिंपत असताना तो यांच्याशी काय चर्चा करतो, ह्याचा तुम्हाला आनंद घेता येणार आहे. आणि ते आनंद तेव्हाच तुम्हाला मिळू शकतो जेव्हा तुम्ही ह्यांच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करणार आहात आणि घंटीवाल्या बटनावर तुम्ही जेव्हा क्लिक करणार तेव्हाच त्यांचे नवनवीन व्हिडिओ जसे जसे ते टाकतील तसे तसे तुम्हाला ते भेटत राहणार आहेत. तर ह्यांच्या चॅनलला सर्च करून सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही जसं प्रेम बाकी आमच्यासारख्या यूट्यूबर्सला दाखवलेलं आहे तेच प्रेम तुम्हाला ह्या गरीब कुटुंबाच्या फॅमिलीला सुद्धा दाखवायचं आहे. तर मित्रांनो, तुमच्या लक्षात आलं ना काय करायचं आहे? ह्यांच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, घंटीवाला बटन दाबायचं आहे आणि कावळा कसा बोलतो ह्याचं नवनवीन व्हिडिओज तुम्हाला ह्यांच्या चॅनलवर बघायला भेटणार आहेत. तर भेटूयात आपण पुढल्या व्हिडिओजमध्ये. तर कृपया करून ह्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा, विसरू नका. चला, बाय बाय.